यारी दोस्ती माळवासी संघामध्ये नावाजलेले खेळाडू आहेत. श्रीदेवी वाघजाई क्रीडा मंडळ पातेरवाडी भव्य पंचक्रोशी अशा कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या आहेत. सुसज्ज असं मैदान आपण पाहायला गेलं. यारी दोस्ती माळवासी वर्सेस वाघजाई साडवली.
हॅलो हॅलो, हे बघा इकडेच आहे.
वाघजाई साडवलीचा एकमेव एक्का आपल्याला पाहायला मिळतोय.
तुम्ही कुठे आहात? हां
सतरा नंबर जर्सी घातलेला.
हां ठीक, हां ठीक आहे.
पाहूया यारी दोस्ती माळवासीच्या प्रांगणामध्ये पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. गुण तालिकेमध्ये जर फरक पडायचा असेल तर नक्कीच आपल्याला कामगिरी करावी लागेल. गुलाब संघ जबरदस्त खेळ करून दाखवण्याचा प्रयत्न असेल तर तो साडवली संघाचा एकमेव एक्का असेल तर तो सतरा नंबर जर्सी घातलेला. त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी तेवीस नंबर जर्सी घातलेला यारी दोस्ती माळवासी संघाचा खेळाडू पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. वाघजाई क्रीडा मंडळाच्या प्रांगणामध्ये जबरदस्त खेळ करून दाखवण्याचा पूर्ण संघ हलता ठेवण्याचं काम करत असेल तर तो यारी दोस्ती माळवासी संघाचा तेवीस नंबर जर्सी घातलेला एकमेव एक्का. पाहूया काय
सुजित पातेरे याच्यासाठी बक्षीस आलंय. सुजित पातेरे जर या सामन्यामध्ये त्याने तीन गुण प्राप्त केले तर मुंबई मंडळाकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक.
पुन्हा एकदा यारी दोस्ती माळवासी संघाच्या प्रांगणामध्ये पंचवीस नंबर जर्सी घातलेला एकमेव छोटासा खेळाडू पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. पूर्ण संघ हलता ठेवण्याचं काम असेल तर तो साडवली गावचा सुपुत्र असेल आणि या घरेलू मैदानावरती आणि या चमचमती ट्रॉफीवरती जर नाव कोरायचं असेल तर नक्कीच आपल्याला भक्कम अशी कामगिरी करावी लागेल. त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी यारी दोस्ती माळवासी संघाचा तीस नंबर संघाचा खेळाडू पाहूया काय करतो. पूर्ण फुलाव संघ दोन एक दोन दोन तसं सेकंड लागले त्यासाठी पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. गुण तालिकेमध्ये फरक पडायचा असेल तर झिरो झिरो अशी संख्या आपल्याला पाहायला मिळते. जबरदस्त खेळ करून दाखवा. मध्य रेषेवरती शिरावतो, कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानात सुखरूप परततोय. पुन्हा एकदा सतरा नंबर थर्ड रेड करो या मरोची स्थिती पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. आणि जर आपल्याला बाद केलं तर तंबूची तंबूत परतावं लागेल आपल्याला. सतरा नंबर जर्सी घातलेला नक्कीच गुणांच्या तालिकेमध्ये फरक पडायचा असेल तर नक्कीच आपल्यामध्ये यारी दोस्ती माळवासी संघाच्या प्रांगणामध्ये साडवली संघाचा खेळाडू छोटासा खेळाडू आहे. हो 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 बघा सूर उडी मारून माळवासी संघात तेवीस नंग तेवीस नंबर संघाच्या एक माळवासी यारी दोस्ती मधून त्याला तंबूत परतवलाय आणि गुण तालिकेमध्ये फरक पडाय. जसे एक तेरी तर एक मेरी हा करून दाखवतो का आपल्याला बघाय. तेवीस नंबर जर्सीला बाहेर काढला आणि चोवीस नंबर इन झालाय आणि त्यामध्ये वाघजाई क्रीडांगणच्या प्रांगणामध्ये जबरदस्त खेळ करून भक्कम असा छोटासा खेळाडू हो हो जेरबंद केलाय आणि श्री गणेशा केलाय. यारी दोस्ती माळवाशी संघाचा एक छोटासा खेळाडू त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी सतरा नंबर जर्सी घातलेला वारंवार चढाई करतोय. काय करतो आपल्या संघासाठी? गुण तालिकेमध्ये जर फरक पडायचा असेल आणि या समसमची ट्रॉफीवरती आणि या घरेलू मैदानावरती जर नाव कोरायचं असेल तर नक्कीच भक्कम अशी कामगिरी करावी लागेल. बघा मित्रांनो, हात उंचावून करून सांगतोय की मी बाद झालोय आणि हेच मित्रांनो खासियत असते आणि पंचांचं नाव साजेचं होतं. पुन्हा एकदा तीस नंबर जर्सी घातलेला खेळाडू यारी दोस्ती माळवाशी संघाचा खेळाडू वाघजाई संघाच्या प्रांगणामध्ये जबरदस्त खेळ करून दाखवण्याचा प्रयत्न असेल तर यारी दोस्ती माळवाशी संघाचा तीस नंबर खेळाडू. हो हो बघा मित्रांनो, मी मगाशीच म्हणालो होते एक तेरी तर एक मेरी, तू एकदा घेऊन आलास गडी तर मी एकदा घेऊन येणार गडी. हो हो बघा पुन्हा एकदा वाघजाई संघाचा एक एका सतरा नंबर जर्सी घातलेला वारंवार चढाई करतोय. एक दोन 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 तासात क्षेत्ररक्षण आहे त्याच्यासाठी. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. गुण तालिकेमध्ये जर फरक बघितला तर हो हो कुठेतरी आपण पडझड करतोय आणि कुठेतरी बाद होतोय हे दाखवून देण्याचं काम यारी दोस्ती माळवाशी संघ करतोय. पुन्हा एकदा प्रणय, यारी दोस्ती माळवाशी संघाचा प्रणय पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. आणि खरोखरच त्याच्याकडे बघितलं जातं आणि कधी छोटा असला तरी पण नक्कीच खेळाचं पारडं कधी फिरवण्याचं जर काम असेल तर प्रणय करत असतो. पुन्हा एकदा पंचवीस नंबर जर्सी घातलेला छोटा खेळाडू. आणि जर खरोखरच आज इथे जर पकड झाली तर दोन गुणांची कमाई आपल्यामध्ये पडू शकते वाघजाई साडवली संघाकडे. मध्य रेषेवरती स्थिरावतोय, कोणताही धोका न पत्करता. त्याला माहिती आहे की आपल्या गुण तालिकेमध्ये किती फरक आहे. फर्स्ट ऑफ फर्स्ट यारी दोस्ती माळवाशी दोन्ही संघ तुल्यबल आहेत. पाहूया. आणि गुणांची तालिका जर आपल्याला करायची असेल तर नक्कीच तेवीस नंबर जर्सी घातलेला खेळाडू नक्कीच आपल्याला पार पाडायचे आहे. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. हो हो जबरदस्त खेळ करून दाखवण्याचा असेल तर यारी दोस्ती माळवाशीचा तेवीस नंबर जर्सी घातलेला खेळाडू वाघजाई संघाच्या प्रांगणामध्ये पूर्ण संघ हलता ठेवण्याचं काम जे असेल तर तो यारी दोस्ती माळवासी संघाचा खेळाडू तेवीस नंबर. पाहूया त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी सतरा नंबर जर्सी घातलेला वाघजाई साडवली संघाचा खेळाडू. हो हो बघा जबरदस्त खेळ करायचा प्रयत्न करणारा हा एक मेघ एक्का जर आपल्याला पाहायला गेलं साडवली गावचा सुपुत्र आणि या घरेलू मैदानावरती त्याला माहिती आहे की आपल्या गुण तालिकेमध्ये किती फरक आहे.
मध्य रेषेवरती स्थिरावतोय, कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानात सुखरूप परततोय. त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी प्रणय करो या मरोची स्थिती असेल, जबरदस्त खेळ करून दाखवण्याचा प्रयत्न असेल तो प्रणयचा असेल. हो हो, फुल ऑफ संघासमोर एक नावाजलेला खेळाडू आहे, जबरदस्त. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. वाघजाई संघाच्या प्रांगणामध्ये यारी दोस्ती माळवाशी संघाचा खेळाडू. हो हो, बघा कसा चकवा देत साडवली गावामध्ये मी का बाहेर पडतोय आणि नक्कीच यारी दोस्ती माळवाशी संघाच्या प्रांगणामध्ये पुन्हा एकदा परततोय. दोन गुणां दोन गुणांची कमाई करतोय.
बबलू काहीतरी कामाचा आला.
नाश्ता मारा की
ते घाबरतात, ते घाबरून खेळतात.
नाही जड टाकायची घरामध्ये. स्टॉप कर, स्टॉप कर तोपर्यंत. ठीक आहे, स्टॉप कर जरा.
पुन्हा एकदा सतरा नंबर जर्सी घातलेला खेळाडू करो या मरोची स्थिती. जर खेळाडूला बाद केलं नाही तर आपल्या तंबूची बाजू परतावी लागेल.
त्यांना घ्या रे, तो आतमध्ये जाऊन मारतो.
हो हो हो, बघा काय लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न असेल. सतरा नंबर जर्सी घातलेला वाघजाई संघाचा खेळाडू असेल आणि या घरेलू मैदानावरती आणि चमचमती ट्रॉफीवरती जर नाव करायचं असेल तर नक्कीच अशी भक्कम अशी कामगिरी करावी लागेल. हो हो, मोरा एक टिपलाय. पुन्हा एकदा प्रणय. मगाशा मगाशी आपण पाहिलं गेलं आणि पहिल्या चढाईमध्ये दोन गुण प्राप्त केले होते आणि नक्कीच एक चांगली कामगिरी करणारा हा प्रणय.
मग
या दोस्ती माळवाशी संघ. हो हो हो, जेरबंद केलाय वाघजाई साडवली संघानं.
अंगावरती कुठे असं
पुन्हा एकदा
<laughs>
दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. यारी दोस्ती माळवाशी ब वर्सेस वाघजाई साडवली.
न घाबरता खेळले तर बरोबर होणार.
हा
न घाबरता खेळायला पाहिजे.
घाबरत नाही ना, तो बिनतास
वाघजाई साडवली संघाचा पंचवीस नंबर जर्सी घातलेला
तेवढ्या आतमध्ये जाऊन ठेवशील
छोटासा खेळाडू आणि छोट्याशा खेळाडूंसमोर कशी गुणवत्ता दाखवतोय.
पहिले टाकला बरोबर. दु- दुसऱ्या चांगला
गुणवत्ता तालिकेमध्ये जर फरक पडायचा असेल तर नक्कीच आपल्याला भक्कम कार कामगिरी करावी लागेल यारी दोस्ती माळवाशी संघाला. पंचवीस नंबर जर्सी घातलेला मध्यंतरानंतर गुण तालिकेमध्ये जर फरक बघायचा असेल तर यारी दोस्ती माळवाशी तीन आणि वाघजाई साडवली सात.
श्रीदेवी वाघजाई क्रीडा मंडळ साडवली पातेरे वाडी आयोजित भव्य पंचक्रोशी व निमंत्रित बोकड चषक कबड्डी स्पर्धा आपल्याला या प्रकार झोतामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आमच्या समेत आले आमचे कर्ली लावणवाडीतील उपशाखा प्रमुख शांताराम बुवा रावणंग हे इथं उपस्थित आहेत. तसेच सीताराम जोशी हे इथे उपस्थित आहेत. धन्यवाद. सामन्याला सुरुवात होते. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. हो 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 बघा, एकमेव का यारी दोस्ती माळवासी संघाचा खेळाडू पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. गुण तालिकेमध्ये जर फरक पडायचा असेल तर नक्कीच भक्कम अशी कामगिरी करावी लागेल. वाघजाई क्रीडा मंडळाच्या प्रांगणामध्ये
यानंतर होणारा सामना मोरियावाशी विरुद्ध वाघजाई साडवली मुंबई बी. मोरियावाशी विरुद्ध वाघजाई साडवली मुंबई बी.
यारी दोस्ती माळवासी संघाच्या प्रांगणामध्ये वाघजाई साडवली संघाचा एकमेव छोटासा खेळाडू पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. गुण तालिकेमध्ये फरक आहे हे त्याला माहिती आहे. सात आणि तीन मध्य रेषेवरती स्थिरावतोय. पुन्हा एकदा तेवीस नंबर जर्सी घातलेला खेळाडू पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. नक्कीच आपल्याला जर कामगिरी करावी लागेल, कारण आज आपण तुम्हीच आहात हे दाखवून देण्याचं काम जर करत असाल तर नक्कीच. आणि या गुणतालिकेमध्ये जर फरक पडला, हो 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 गेअर बंद केला. पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा छोटासा खेळाडू यारी दोस्ती माळवासी संघाच्या प्रांगणामध्ये पाहूया काय करतो आपल्या संघासाठी.
हॅलो
साडवली गावचा सुपुत्र
हॅलो चेक.
हा आहे ना पप्पू. पप्पू आहे. पप्पू बाय. हे तुझी गाण मरव लवड्या. लवड चुप. नेट बंद करून ठेवतो.
काय म्हणा
पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. यारी दोस्ती माळवासी संघाचा खेळाडू जबरदस्त खेळ, पूर्ण संघ हलता ठेवण्याचं काम असेल तर तो यारी दोस्ती माळवासी संघाचा एक खेळाडू असेल.
काय ना काय
पाहूया काय करतो. नक्कीच खेळाची गुणांची आणि कमाई काय करतो. हो हो बघा काय केलं, काय घडतंय, काय बिघडतंय हे पंच सांगू इच्छितात. धोक्याची घंटा, धोक्याच्या घंटामध्ये काय होते नक्कीच.
चालू असलेला सामना यारी दोस्ती माळवाशी वर्सेस वाघजाई साडवली. दोन्ही संघ तुल्यबल आहेत. त्यामध्ये पाहिलं गेलं तर गुणांची स्थिती वाघजाई साडवली बारा, यारी दोस्ती माळवाशी तीन. नक्कीच गुणतालिकेमध्ये जर फरक पाडायचा असेल तीस नंबर जर्सी घातलेला नक्कीच चांगली कामगिरी करावी लागेल. कुठेतरी आपण पडझड झालेली बाजू जर सांभाळायची असेल तर तीस नंबर जर्सी घातलेला खेळाडू याला नक्कीच आपली बाजू भक्कम करायची असेल, झालेली पडझड बाजू सांभाळायची असेल, कोणताही धोका न पत्करता आपल्या बाजूला हो, हो, बघा कसा साईटून काय केलं. मी मगाशीच म्हणालो काय घडतंय आणि काय बिघडतंय. मी मगाशीच म्हणालो होतो कधीही कोणाला कमी समजू नका मित्रांनो. लास्टची शेवटची चार मिनिटं पंच घोषित करतायत.
काल उद्या पडतो करून.
जेरबंद केला यारी दोस्ती माळवाशी संघाचा चोवीस नंबर खेळाडू, त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी वाघजाई संघाचा खेळाडू उंच फुला असा खेळाडू आहे, त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी वाघजाई
काय माझ्या पाठवता करता
ठेवा आता.
संघाचा खेळाडू यारी दोस्ती माळवाशी संघाच्या प्रांगणामध्ये मध्ये रेषेवरती स्थिरावतोय. जबरदस्त खेळ करून दाखवण्याचा प्रयत्न असेल तर वाघजाई साडवली संघाचा
यानंतरचा सामना वाघजाई साडवली मुंबई बी विरुद्ध मोरयावाशी. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
जबरदस्त हात उंचावून करून सांगतोय. वाघजाई साडवली संघाचा तीन नंबर जर्सी घातलेला खेळाडू, त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी पुन्हा एकदा
त्याला पकडायचा आहे. पकडलं नाही.
छोटासा खेळाडू पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. यारी दोस्ती माळवाशी संघाच्या प्रांगणामध्ये लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न असेल, जबरदस्त खेळ करून दाखव, त्याला प्रत्युत्तर नक्कीच करणारा असेल खेळाडू तर तो हो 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 बघा, एक तेरी तर एक मेरी. नक्कीच जर तू मारून गेलास तर मी नक्कीच तुला जेरबंद करण्याचं काम जर करत असेल तर यारी दोस्ती माळवाशी संघाचा खेळाडू असेल, त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी एक छोटासा खेळाडू हो हो जबरदस्त खेळ करून
जा जा. अरे कसं ले.
कशाला पाठवता?
दाखवण्याचा प्रयत्न असेल. दोन्ही संघ तुल्यबल आहेत मित्रांनो, यामध्ये काय
मनालाच पाठवायचा, लीड
नाही, खुल्या
वादच नाहीये.
मारत नाही
वाघजाई
जाता येते.
चुकी झालं.
साडवली वर्सेस यारी दोस्ती माळवाशी. यारी दोस्ती माळवाशी संघाच्या प्रांगणामध्ये पुन्हा एकदा हो हो बघा
अरे त्याला तुला पाठवलं.
खोला का तो?
इथे गुणांची कमाई करतोय, तीन गुण प्राप्त केले. सुपर रेड आपण बघितली जाते ह्यामध्ये, आणि तो म्हणजे वाघजाई साडवली संघाचा खेळाडू असेल.
पुन्हा एकदा तीस नंबर जर्सी घातलेला खेळाडू यारी दोस्ती माळवाशी संघाचा पाहूया फुलाप संघ आहे. नक्कीच उंच पुरा असा खेळाडू आहे. नक्कीच खेळाचं पारडं पलटी करण्याचं काम असेल तर तीस नंबर जर्सी घातलेला खेळाडू असेल. पुन्हा एकदा आपल्या प्रांगणामध्ये पुन्हा परततोय छोटासा खेळाडू वाघजाई साडवली संघाचा जबरदस्त पुन्हा संघ हल्ला का. हो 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 बघा काय सुरू घेतलंय. तीन बाद केले की चार बाद केले, मला वाटतं पाच गुणांची कमाई करतोय असं मला वाटतंय. तीन गुण आणि एक्स्ट्रा दोन गुण. हो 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 बघा या घरेलू मैदानावरती आपण काय करतोय, काय घडतंय आणि काय बिघडतंय. आणि श्रीदेवी वाघजाई क्रीडा मंडळ साडवली पातेरे वाडी आयोजित भव्य पंचक्रोशी व निमंत्रित स्पर्धेमध्ये नाव कोरलंय ते पण पाच गुणांची कमाई करून आपण या मैदानावरती पुन्हा परतलोय. त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी निघालाय पुन्हा एकदा छोटासा खेळाडू वाघजाई साडवली संघाचा. यारी गोष्टी माळवाशी संघाच्या प्रांगणामध्ये पाहूया काय होतो आपल्या संघासाठी जबरदस्त खेळ करून दाखवण्याचा प्रयत्न असेल तर वाघजाई साडवली संघाचा. बघा पुन्हा एकदा हो हो
नाही नाही आला अंदर.
जबरदस्त खेळ करून दाखवण्याचा प्रयत्न होता. सतरा नंबर जर्सी घातलेला एक मी खेळाडू त्याला तंबूची.